laxminivas या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळतो आहे. आपल्याला असं बघायला मिळतं आहे की सिद्धू आणि भावनाने आता एक खूपच खतरनाक अशा वकिलांना अपॉइंटमेंट दिलेली असते आणि त्या वकिलांनी आता व्यंकीची भेट घेतलेली असते. व्यंकीला त्यांनी पूर्ण इतिहास विचारलेला असतो. व्यंकीला नेमका कुणी याच्यामध्ये फसवलेला आहे, व्यंकीने त्याची करुण कहाणी वकिलांना सांगितलेली असते आणि वकिलांनी आता भावना आणि सिद्धूला हे वचन दिलेलं आहे की ते नक्कीच व्यंकीला या सगळ्यातून सोडवणार आहेत, निर्दोष सोडवणार आहेत. त्यानंतर आता सुपर्णाला जेव्हा हे समजतंय की भावनाचा भाऊ व्यंकीनेच आपल्या दादाला, श्रीकांत दादाला मारण्याचा प्रयत्न केला आहे, त्यानंतर सुपर्णा गाडेपाटलांच्या घरी येते आहे आणि ती भावना आणि सिद्धूला चॅलेंज देते आहे की तू व्यंकीला कसं सोडवतेस ते मी आता बघतच आहे. तूच माझ्या श्रीकांत दादाला प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवलं होतंस आणि मग तुझ्या भावाकडून तू माझ्या श्रीकांत दादाला मारण्याचा प्रयत्न पैशांसाठीच केला होतास. आता तू तुझ्या व्यंकी दादाला कसं वाचवतेस ते मी बघतेच आहे. त्यानंतर ती भावनाचा हात धरते आहे आणि त्यानंतर सिद्धू सुपर्णाला तिचा हात सोडण्यासाठी सांगतोय. त्यानंतर सिद्धू आता सुपर्णाला चॅलेंज देतोय की आम्ही आता आनंदीचा सांभाळ करतो आहोत, तुला त्याच्याशी काहीही प्रॉब्लेम नाही आहे आणि तुझ्या तोंडावर मी आत्ताच सांगतोय की मी व्यंकीला निर्दोष सोडवणार आहे, तुला जे करायचं आहे ते तू करू शकतेस. आणि हे ऐकून आता सुपर्णा प्रचंड चिडलेली असते. काय ते आता गाडेपाटलांना मदत करेल का हे बघणं खूप रंजक ठरेल.